कोथरूड येथील सुधीर फडके यांनी पुणे मेट्रोचं अनोखं डेकोरेशन करून सगळ्यांचं लक्ष वेधलंय. पुण्यात गणपती बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने वाट पाहिली जाते. मात्र गेल्या 2 वर्षांपासून साध्या पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जात आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील बाप्पाचं आगमन घराघरात झालं आहे. त्याचबरोबर सजावट देखील घराघरात झाली आहे.
साधारण 25 ते 30 वर्ष झाली मी रेग्युलर करतो आहे. दरवर्षी नवीन कन्सेप्ट जी असती ती आम्ही घेतो. गेल्या वर्षी आता राम मंदिर जरा ताजा विषय होता तो आम्ही घेतला होता. यावर्षी आता मेट्रो आहे, तर यावर्षी जरा मेट्रोचा घेतला. आणि मग त्यातनं दरवर्षी आम्ही काय करतो की म्हणजे गणपतीच्या आधी साधारण एक 15-20 दिवस आमचं सगळ्यांचं घरात डिस्कशन होतं. सकाळी आम्ही 8 ते 8:30 म्हणजे 9पर्यंत आम्ही सगळे एकत्र बसलेलो असतो. तर डिस्कशन होतं की काय करायचे विषय वेगवेगळे, त्यातनं एक 4-5 कन्सेप्ट येतात. मग त्या कन्सेप्टमधनं एक कन्सेप्ट फायनल होऊन जाते.
नुकतीच ट्रायल रन झालेली पुणे मेट्रो हा पुणेकरांचा जिव्हाळ्याचा विषय बनला आहे. सगळ्यांना मेट्रो कधी सुरू होईल याची उत्सुकता आहे आणि आता थेट श्रींची मूर्ती स्थापन करून मेट्रो लवकर सुरू करावी अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. मात्र पुणे मेट्रो रेल डेकोरेशन हा पुणेकरांसाठी सध्या चर्चेचा विषय ठरला आहे.